जळगाव जामोद येथील सन्मान परिवाराकडून जिल्हा परिषद शाळा चारबन येथे एकवीस ऑक्टोबर शनिवारी कन्यापूजन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी चारबन, उमापूर, राजुरा येथील एकशे एकवीस विद्यार्थिनींना त्यांचे पाय धुवून त्यांना तिलक लावून औक्षण करण्यात आले. पाण्याची बॉटल, लिपस्टिक, साबण, हातरुमाल इत्यादी सौंदर्य प्रसाधने भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक उमाळे यांनी केलं. यावेळी सारिका देशमुख, आरती फाफट, लीना घोटेकर, निलिमा शेळके, रेखा काथोटे, आशा दांडगे, साक्षी इंगळे, रजनी येऊल, बसंती यांनी उपस्थित मुलींचे औक्षण केले. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती असणारे संदीप मोरे, विस्तार अधिकारी यांनी चारबन शाळेला रंगरंगोटीसाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. या कार्यक्रमाला कैलास देशमुख, सन्मानचे सर्वेसर्वा प्राध्यापक श्याम फापट, मनीष ताडे, नागेश भटकर, सुनील ठाकूर, आशिष ठाकूर, राजेश कोकाटे, चारबन व उमापूर राजुरा येथील शिक्षक बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.